नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
साहेब, विश्व हिंदू परिषद म्हणून आपली काय याबाबत भूमिका आहे, काय सांगाल?
खरं म्हणजे मंदिर हे आस्थेचं आणि श्रद्धेचं केंद्र आहे. संपूर्ण जगामध्ये भारत हा मंदिरांचा देश म्हणून ओळखला जातो. आपला हिंदू समाज पूर्ण मंदिरामध्ये एकत्र येत असतो आणि एक वेगळ्या प्रकारची चेतना आणि स्फूर्ती मंदिरामध्ये मिळते. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं की या देशामध्ये मुस्लिम आक्रमक आले, मोगल आक्रमक आले आणि त्याने अयोध्येतलं राम मंदिर पाडलं. कृष्ण जन्मभूमी असेल, काशी विश्वनाथ असेल, तुळजाभवानीचं मंदिर असेल, केवळ एवढ्यासाठी की यांच्या हिंदू समाजाची आस्था ठेचण्याचा विषय प्रामुख्याने झालेला आहे. पण दुर्दैव असं आहे की आज देशामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे, आपली मंडळी तिथं बसलेली आहेत, अशाही काळामध्ये अशी मंदिरं पाडण्याचं मोठ्या प्रमाणात षडयंत्र चालू आहे. यासाठी हिंदू समाज रस्त्यावर उतरेल. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या विषयामध्ये हिंदू समाजाच्या आत्ता जरी इथं कमी संख्येत दिसत असले तरी सगळ्या समाजाची एकच भावना आहे की अशा पद्धतीची आमची मंदिरं तुम्ही पाडू शकत नाही. आणि म्हणून आत्ता सहा तारखेला समर्थ राम मंदिरामध्ये दुपारी चार वाजता सगळ्या संघटनांची आम्ही बैठक बोलावलेली आहे. या विषयामध्ये सगळ्यांची काय भूमिका आहे हे पाहून आम्ही पुढच्या दिशा ठरवणार आहोत.
साहेब, केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, कट्टर हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेत आहे, तरी हिंदूंच्या मंदिरांची, पूजा स्थळांची ही जर परिस्थिती असेल तर मग दाद कोणाकडे मागायची?
असं आहे की जनहित जा याचिका दाखल करणारा कोण आहे माहीत नाही, पण कोर्टाने त्या बाबतीत निर्णय दिला, जो असेल तो निर्णय असेल. पण या सब सगळ्या विषयामध्ये विश्वासात न घेता हा विषय झालेला आहे. जर याच्यामध्ये जर संबंधित लोकांना बोलवलं असतं, त्यांनी कागदपत्र दाखवली असती, त्यापेक्षाही काही ठिकाणी कागदपत्र नसतील तर आत्ता जसं आपण म्हटलं की भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपण जर विचार केला त्याच्या आधी कितीतरी वर्ष ही मंदिरं इथं आहेत, त्या मंदिरांचा इतिहास तपासला पाहिजे, त्या मूर्तीचा कोणता कालावधी तो पाहिला पाहिजे, त्याचे दगड कोणत्या कालावधीचे पाहिले पाहिजे आणि असं कुठल्याही प्रकारे या विषयामध्ये निर्णय परस्पर घेऊ शकणार नाही. यासाठी आमचा समाज जो आहे, हिंदू समाज सज्ज झालेला आहे. पुढची दिशा आम्ही ठरवू.
सर, आत सर आपणच आत्ता सांगितलं का कोर्टाचा निर्णय आहे, ज्या याचिकाकर्ता कोण आहे माहीत नाही, मग कोर्टाच्या निर्णयाचा आपण अवमान करणार का सन्मान करणार?
कोर्टाच्या निर्णयाचा अवमान आम्ही करणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. सरकार ऐकत नसेल तर सरकारकडे मी आत्ता जाणार. सरकारतर्फे यामध्ये काही जर त्यांनी भूमिका घेतली ठीक आहे, नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात या विषयामध्ये जाऊ.
सर, पालकमंत्री संभाजीनगर जिल्ह्याचे आहेत, अतुल सावे दुसरे मंत्री आहेत, दोन दोन तीन तीन मंत्री आहेत, विरोधी पक्षनेता छत्रपती संभाजीनगरचे आहेत विधान परिषदेचे, तरी छत्रपती संभाजीनगर सारख्या राजधानीच्या शहरावर, पर्यटनाची राजधानी ज्याला मानलं जातं, तिथं ही परिस्थिती आहे, दुसरीकडची काय असणार, कसं बघायचं?
आता या विषयामध्ये प्रामुख्याने पहिला टप्पा आमचा असेल, हे सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांना आम्ही भेटणार आहोत. त्या संदर्भात आम्ही एक पत्र तयार केलेलं आहे, त्यांची भूमिका आम्ही त्यांच्यावरून पोहोचवणार आहोत. आणि पुढचा विषय जो आहे तो आत्ता न्यायालयाचा अवमान करण्याचा कोणताही अधिकार आम्हाला नाही आहे, तो करता येणार नाही. आणि म्हणून हे जर कुठं वरच्या स्तरावर झालं ठीक आहे, नाही तर सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊ, एवढाच आमचा अंतिम निर्णय.
धन्यवाद सर.
मी इथला माजी नगरसेवक विनायक प्रभाकर पांडे आणि सध्या हायकोर्टात आम्ही चार लोक इंटरव्हिनरसुद्धा झालेलो आहे या केसमध्ये. मी, डॉक्टर फुलचंद सलामपुरे, संतोष पवार आणि संजय फतेलष्कर. आमचं म्हणणं हे आहे, हे मंदिरं अतिक्रमणित ठरवण्याच्या आधी या ज्या समितीमध्ये या स समितीमध्ये इतिहासाचा संशोधक असायला पाहिजे, कारण हे दगडं कितव्या शतकातले आहेत, हे मंदिरं कितव्या शतकातल्या, या मूर्ती कितव्या शतकातल्या आहेत, याचा जर अभ्यास झाला तर त्याच्यानंतरच याचा सर्व अहवाल पुढे देऊ शकतो. काय झालेलं आहे, ज्यावेळेस विद्यापीठाने जमीन एकोणीसशे छप्पन ते अठ्ठावन्नमध्ये भुजंगराव कुलकर्णी जिल्हाधिकारी असताना ही जमीन अधिग्रहित करण्यात आली, त्यावेळेस सहाशे एकर जमिनीमध्ये जेवढे धार्मिक स्थळं होते त्या धार्मिक स्थळांमध्ये काहींच्या नोंदी सातबारावर झाल्या, काहींच्या नोंदी सातबारावर झाल्या नाहीत. त्याच्यामुळे हे मंदिरं काही अतिक्रमणित ठरत नाहीत. ते आणि आम्ही महाराष्ट्र राज्याला, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि त्याच्यानंतर पोलीस आयुक्त, मनपा आयुक्त आणि विद्यापीठाचे कुलगुरू यांना सुद्धा भेटणार आहोत भेटणार आहोत की आपण परत सर्वे करावा आणि आपला जो पूर्वग्रह दूषित झालेला आहे का हे अतिक्रमण झालेलं आहे, तर या समितीमध्ये आपण समोरासमोर चर्चा करून त्यांना जर कुठे एखाद्या शेड वगैरेचं अतिक्रमण वाटत असेल तर आम्ही तेवढं शेड काढण्यासाठी तयार आहोत. आमची ती ना नाही, न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही आदरच करतो, पण हे आदर करत असताना या आमच्या या धर्मावर, हिंदू समाजावर अन्यायसुद्धा होता कामा नये, एवढीच आमची भूमिका आहे.